chagan bhujbal Rashtrawadi Ajit Pawar गटातून बाहेर पडणार अशी चर्चा गेले अनेक दिवस तुम्ही ऐकत असाल. छगन भुजबळ फडणवीसांसोबत जातील, कधी छगन भुजबळ हे शिवसेना उद्धव ठाकरे गटात जातील, कधी छगन भुजबळ काहीतरी स्वतंत्र निर्णय घेतील, अशा एक ना अनेक बातम्या तुम्ही पाहतच होतात. मात्र या सगळ्या घटनाक्रमामध्ये छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमधून मंत्रिपदाची आज शपथ घेतलेली आहे आणि ही शपथ घेत असताना त्यांनी सांगितलं, जर शेवट चांगला असेल तर सगळंच चांगलं म्हणायचं असतं. मग गेल्या 5 महिन्यामध्ये असं काय घडलं की पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना मंत्रिपदावरती घेण्यात आलं? छगन भुजबळ यांनी नेमकी कोणती ताकद दाखवली? छगन भुजबळ यांना नेमकी इतकी मोठी संधी परत कशी मिळाली? मग आता द्यायची होती तर 5 महिन्यापूर्वी का दिली नाही? असे अनेक प्रश्न तुमच्याही मनात पडले असतील. या सगळ्याचंच उत्तर देणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या ShabdVede चॅनलवरती. तर मंडळी, 5 महिन्यापूर्वी ज्यावेळेला महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा एकदा युतीचं सरकार निर्माण झालं, ते सरकार निर्माण होत असताना अनेक मंत्र्यांनी शपथा घेतल्या. त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं ज्येष्ठतेनं जर विचार केला नावाचा तर छगन भुजबळ हे पहिलं नाव यायचं. मात्र असं सगळं असताना सुद्धा छगन भुजबळांना सोडून सगळ्या बऱ्याच मंत्र्यांनी जे जुने होते, जे जाणकार होते, मग त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं तर धनंजय मुंडे होते, त्याच्यामध्ये हसन मुश्रीफ होते, तटकरे होते, अशा अनेक नावं होती जी राष्ट्रवादीमधून शपथा घेण्यासाठी पुढे येत होती. मात्र जे मुख्य नाव होतं छगन भुजबळ हेच नाव दिसत नव्हतं, त्यांना शपथ घेतली दिली जात नव्हती. मग असं नेमकं का का त्यांच्याबद्दल नाराजी होती, का आता त्यांना मंत्रिपद देते, असे प्रश्न पडत असतील. तर सगळ्यांना माहिती असेल जरांगे पाटलांचं जे काही त्यावेळेचं वक्तव्य होतं किंवा जो वाद पेटलेला होता की छगन भुजबळांना मंत्रिपदापासून दूर करण्यासाठी, छगन भुजबळांना आमदारकीला पाडण्यासाठी ज्या पद्धतीनं वक्तव्य झालेली होती, त्यानंतर मात्र मराठा समाजाची जी मतं होती ती लोकसभेला युतीच्या विरोधात गेली हे युतीला कळालेलं होतं. मात्र तेव्हापासूनच छगन भुजबळांना काही प्रमाणात का असेना लांब ठेवण्याचं काम, सत्ता केंद्री राजकारणापासून लांब ठेवण्याचं काम हे युती सरकारमध्ये झालेलं होतं. आणि त्याचाच परिणाम म्हणून की काय, ज्या वेळेला संपूर्ण मराठा समाजानं सुद्धा किंवा महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजानं सुद्धा एकत्रितपणे युती सरकारला मतदान केलं, त्यावेळेला मात्र छगन भुजबळांना त्या मतांचा आदर म्हणून की काय काही दिवस या मंत्रिपदापासून लांब ठेवण्यात आलं असं काही जाणकार म्हणताना दिसत आहेत. मात्र आणखीन पुन्हा 4-5 महिने गेले नाही गेले तोपर्यंत त्यांना मंत्रिपदावरती आणून पुन्हा एकदा नव्यानं बसवलेलं आहे. मग त्यानंतर मंत्रिपदापासून छगन भुजबळांना दूर ठेवले म्हटल्यानंतर इतकी वर्ष मंत्रिपदावरती बसलेले छगन भुजबळ ही शांत बसतील असं नाही, त्यांनी सुद्धा आपली ताकद दाखवायला सुरुवात केली. महाराष्ट्रातला सगळा ओबीसी समाज माझ्या सोबत आहे हे पुन्हा पुन्हा ओरडून सांगण्याचा प्रयत्न केला. समता परिषदेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात सभा घेतल्या गेल्या आणि या सगळ्यातून त्यांनी त्यांचं शक्ती प्रदर्शन दाखवलं. मात्र सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता की आत्ताच त्यांना मंत्रिपद का, तर दोन महत्त्वाची कारण आहेत. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला आणि त्यानंतर ते मंत्रिपदापासून लांब गेले. मग आता मंत्रिपदापासून लांब गेल्यानंतर आता कोणाला बसवायचं हा मोठा प्रश्न. धनंजय मुंडे कोणत्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात, तर ते ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. मग अजित पवार गटातून ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करणारा आता दुसरा चेहरा कोण?
धनंजय मुंडे होते तोपर्यंत अजित पवार गटातून ओबीसी समाजाचं नेतृत्व करणारे होते. भाजपमधून म्हटलं तर पंकजा मुंडे ओबीसी समाजाचं नेतृत्व करत होते किंवा बावनकुळे सुद्धा तिथं काही प्रमाणात आपण म्हणू शकतोय. मात्र आता अजित पवारांकडे दुसरा चेहराच ओबीसी तसा म्हणावा तितका मोठा नाही आणि त्यामुळं मनात इच्छा जरी नसली तरी सुद्धा अजित पवारांना छगन भुजबळांनाच मंत्रिपदावरती घ्यावं लागणार होतं, हे क्लिअर होतं. आता जर त्यांना मंत्रिपदावरती घेतलं नसतं तर मात्र मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज हा नाराज झाला असता आणि त्याचा परिणाम हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या अगदी 3 ते 4 महिन्यांवरती घ्याव्यात असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे, मग या निवडणुकीमध्ये मोठा परिणाम झाला असता. आणि जो काही असं म्हटलं जातं की राज्याचं राजकारण चालवायचं असू द्यात किंवा देशाचं राजकारण, तुमचा गड शाबूत असला पाहिजे, तुमचा पाया भक्कम असला पाहिजे आणि राजकारणाचा पाया म्हणजेच या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका असतात आणि या स्थानिक स्वराज्य संस्था आता लागणार आहेत आणि त्यावेळेला मात्र आपल्याला कुठलीही रिस्क घ्यायची नाही, हाच विचार अजितदादांच्याही मनात आला असेल. त्याच्या संदर्भात फडणवीसांनी सुद्धा तसं त्यांच्याशी सुतोवाच्य केलं असेल आणि त्यामुळं आता पुन्हा एकदा छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची संधी दिली असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. मग आता छगन भुजबळ पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेताना दिसत आहेत, त्यांच्याकडे पुन्हा ते नागरी आणि अन्न पुरवठा मंत्रिपद जाईल अशा पद्धतीची चर्चा आहे की म्हणून तेच मिळेल त्यांना. हे जरी असलं तरी सुद्धा अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा वक्तव्य केलं की आम्ही कोणाकोणासोबत कोणाकोणाविरुद्ध लढायचं, म्हणजे एका भ्रष्टाचारी माणसाला आम्ही दूर केलं, त्याला मंत्रिपदापासून दूर करावं लागलं, त्याच्यासाठी संघर्ष घेतला. अर्थात त्या छगन भुजबळ यांच्या आधी धनंजय मुंडे यांच्याबद्दल बोलत होते, आधी छगन भुजबळांच्या विरोधात सुद्धा त्या अनेक वेळा बोलल्या होत्या. मात्र आता तुम्ही त्यांना बाजूला काढलं आणि पुन्हा एकदा छगन भुजबळांना मंत्रिपदावरती बसवताय, मग आम्ही नेमकं कोणाकोणा विरोधात लढायचं असं ते प्रश्न उपस्थित करतायत. आता मग लढायचं की नाही या संदर्भात त्या संध्याकाळी प्रेस घेऊन त्यांची मतं सांगणार आहेत असंही त्या म्हणतात. आता काय वाटतंय बघूया, तुमची नेमक्या या सगळ्या संदर्भात मतं काय आहेत? छगन भुजबळ साहेबांना मंत्रिपद दिलं गेलं पाहिजे होतं का? काय एक नागरिक म्हणून, या देशाचा या राज्याचा नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं कमेंट करून कळवायला विसरू नका. बाकी छगन भुजबळ यांना मंत्रिपदासाठी शुभेच्छा आणि त्यांचं अभिनंदन इतकंच. धन्यवाद.